हॅलो, नमस्कार. मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता आज आमचं सकाळ सकाळ आवरलं आहे. सकाळचे बरोबर 7 वाजले आणि आम्ही चाललो आहे रानामध्ये. तर आलो आहे आम्ही शेतामध्ये, गाडी लावली इथेच आणि तिथून पुढं जायचं आहे पायी पायी. चला, लय लांब नाही, जवळच आहे. लॉक करतात ना गाडी. चला, शेतामध्ये आम्हाला काढायचं आहे लसूण, त्यासाठी आलो आहे लवकर. दुपारी ऊन पण भरपूर होतं. दरवर्षी एखाद्या पाहायला पाहायला हे होतच कांद्याचं आपलं.
आपले सोयरे गेले दादा. तू काय कर, असं जुळवायचं, मुठी मांडायचं.
काय गरज आहे, काढता काढता मी माणसं मुठी.
आता तुम्ही फक्त बा मागं फेकायचं.
हां, फेकायचं.
खाली ठेवाच लागेल.
तर पहा, आता आलोय आम्ही शेतामध्ये आणि हा आहे आमचा लसूण आणि इकडे आहेत कांदे.
तर पहा, आता आल्याबरोबर लागलो आम्ही लसूण काढण्यासाठी, कारण 9-9:30 पर्यंत लसूण काढून व्हायला पाहिजे होता. साहेबांना पण परत नंतर शाळेत जायचं होतं, लसूण काढून घरी घेऊन यायचा होता आणि त्यानंतर त्यांना पण शाळेत जायचं होतं. स्वयंपाक वगैरे मी सगळं काही उरकून आलेले होते. आता सगळेच लागलो आम्ही लसूण काढण्यासाठी आणि हा आहे इकडे आमचा कांदा.
पहा आता मस्त अशी आमची लसूण काढणी चालू आहे. आणि सकाळ सकाळ शेतामध्ये गेल्यानंतर इतकं फ्रेश वाटत होतं ना. आणि त्यात जवळ हा कांदा खूप छान होता, हिरवीगार अशी पात होती दिसायला आणि मनाला पण असं प्रसन्न असं वाटत होतं. आम्ही लसूण काढला, त्यानंतर मुलांनी गोण्यामध्ये भरला आणि तो गाडीमध्ये नेऊन टाकला. जेवढा झाला होता तेवढा त्यांनी गोण्यामध्ये भरून गाडीमध्ये नेऊन टाकला. आणि त्यानंतर मला घ्यायचे होते थोडेसे कांदे. तर पहा आता इथं मी कांदे थोडेसे काढलेत. ओले कांदे खाण्यासाठी चांगले लागतात म्हणून म्हटलं चला थोडं आलोय रानामध्ये तर थोडेसे कांदे घ्यावेत. तर पहा आता हा आहे रोपामधला कांदा, चांगला पोचलेला होता म्हणून तो घेतला मी काढून. अजून कांदे आमचे काढायला नाही आलेले, वेळ लागणार आहे काढण्यासाठी. परंतु जिथे रोप होतं तिथे कांदा छान दिसत होता. पहा आता खूप छान वाटत होतं असं वावरामध्ये हिरवेगार पात, लसूण, कांदा आणि त्यामध्ये चालणं ही खूप म्हणजे खूपच छान वाटत होतं. पहा आमचा सगळा लसूण काढून झाला होता. त्यानंतर तो गोणीमध्ये भरला, कांदे पण थोडे घेतले आणि आता हे मुलांनी गोणीमध्ये भरून निघालो आम्ही. बरोबर 9:30 वाजले होते आणि आमचा लसूण पण काढून झालेला होता. एक दोन रील मी केल्या इथे कांद्यामध्ये आणि त्यानंतर मग आता निघालो. सगळे गेले होते पुढं, मी एकटीच थांबले होते मागं. पुढं गेल्यानंतर हे पण थांबले माझ्यासाठी. पहा आता तोपर्यंत मुलांनी कांद्याच्या गोण्या पण गाडीमध्ये टाकल्या. आपल्या गाडीला पूर्ण रस्ता नाही आहे वावरापर्यंत जाण्यासाठी, त्याच्यामुळं इकडं रोडवरच मी गाडी थांबवली होती. पहा आता उन्हाळा चालू झालाय, 9-9:30 वाजताच भरपूर ऊन लागायला सुरुवात होती. तर आता घरी गेल्यानंतर जेवण वगैरे करतील साहेब आणि त्यानंतर मग ते जातील शाळेत. त्यानंतर मग आता आम्ही काय करू, हा जो लसूण चालवलाय तो गाडीतून खाली घ्यायचा आहे आणि तो खाली ओतून मोकळा करून ठेवावा लागेल. त्यानंतर त्याच्या जुड्या बांधून मग तो हवेशीर असा लावून द्यावा लागेल.
हवेशीर ठेवल्यानंतर लसणाचं काय होतं की तो वर्षभर चांगला राहतो, म्हणजे त्याच्या कुड्या वगैरे मरत वगैरे नाहीत. नाहीतर जर हवेशीर नाही ठेवला तर लसूण असा मरतो, म्हणजे कुड्या त्याच्या खराब होतात. पाहता आलो आम्ही घरी. त्यानंतर मुलांनी गोण्या घेतल्या खाली. आता पटपट आवरून आम्हाला यांना आवरून द्यायचंय आणि त्यानंतर मग आमचं पण घरातलं जे काही काम राहिले ते आवरून घ्यायचंय. पाहूया आता वेळ भेटला तर आजच बांधू, नाही भेटला तर मग ह्यांना उद्या जोड्या बांधून ठेवता येतील. तर पहा हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. त्या दिवशी आम्हाला काल वेळच नाही मिळाला जोड्या बांधण्यासाठी, घरातलं काम वगैरे तेच गेलं जास्त वेळ. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही लागलो ह्या जोड्या बांधायला. शेजारच्या ताई पण आल्या होत्या, त्यांनी पण थोडीशी मदत केली जोड्या बांधण्यासाठी. हा लसूण आपण जर पातीसकट असा जर बांधून ठेवला तर भरपूर दिवस टिकत असतो. आता पहा एक एक जोडी अशी बांधायची, त्यानंतर दोन जोड्या एकत्र करायच्या आणि त्यानंतर मग हा लसूण एका पायपावर नाहीतर मग दोरी बांधून हा आपण त्याच्यावरती टाकून हवेशीर हा लसूण ठेवायचा आहे. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.